बिडाच्या तव्यावर छान असा लोणी डोसा बनवता येतो. त्याच्यासाठी मस्त तवा तापून द्यायचा, नंतर पाणी टाकून कपड्यांनी पुसून घ्यायचा. नॉर्मल होतं टेम्परेचर. जे बॅटर आहे त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लोणी डोसा जाडच असतो, त्याच्यामुळे जास्त तव्यावर पसरवायचा नाही. तुम्ही बघता मस्त जाळी आलेली आहे. थंडीचे दिवस आहेत तरी देखील. या डोश्यासाठी आपण इथे बनवतोय चटणी, तर भरपूर लसूण आणि जसं तिखट हवं आहे तशा हिरव्या मिरच्या घालायच्या आणि ओलाच ना नारळ, त्याच्यासोबत नारळामध्ये जे पाणी आहे ते देखील घातलं तर चवीला चटणी खूप छान होते. या चटणीला फोडणी द्यायची गरज नाही, तरी देखील आलं लसूण ताजी असेल आणि थोडीशी जास्त घालायची. मस्त ही चटणी ताजी ताजी छान लागते. चार पाच तास राहते, नंतर ती खराब होऊ शकते. जास्त वेळानंतर वापरायची असेल तर नंतर मग फोडणी द्यावी. आणि खोबरं आणि पाणी बाजूला होऊ नये म्हणून जे डाळवं आहे त्याची पावडर आपण घालणार आहोत, ते वेगळ्या मिक्सरमध्ये आपण बारीक करून ठेवले. तर आता इथे खोबरं, आलं, लसूण हे पहिल्यांदा आपण फिरवून घेतो आहे. आणि थंडीचे दिवस आहेत तर कुकरमध्येच मी रात्रभर बॅटर फर्मेंटसाठी ठेवलं आहे. खाली तुम्हाला एक मोठं भांडं दिसते, त्याच्यामध्ये गरम पाणी ठेवलं होतं आणि सकाळी उठल्यानंतर गॅसजवळच बॅटर असलेला कुकर ठेवलेला आहे. छान असा फर्मेंट झालेला आहे. तुम्ही पहिल्यांदाच बघितलं की लोणी डोस्याला छान अशी मस्त जाळी पडलेली आहे. गरमागरम डोसा छान लागतो खायला, इडलीपेक्षाही मस्त. थोडंसं कोमट पाण्यात भांडं ठेवलं की छान असं पीठ फर्मेंट होतं. मग थंडी किती असेल तरी चालेल, आणि नाहीतर मग कपड्यामध्ये लपेटून हे बॅटरचं भांडं ठेवलं तरी चालेल. बॅटर जास्त फर्मेंट झाल्यानंतर फुलतात, त्याच्यासाठी मोठं भांडं ठेवायचं. तर आता आपण इथे ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, आलं लसूण बारीक करून घेतलं आहे पाणी न घालताच. आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर, आणि कोथिंबीर घालताना देठ मोस्टली घालायचे, ज्याने चव छान होते चटणीची. आणि हे नारळाचंच पाणी आहे, ओला नारळ फोडताना जे पाणी निघालं त्याला देखील गाळून चटणीमध्ये घातलं तर चटणी विदाऊट फोडणी कच्चीच खूप छान लागते, ताजी ताजी गरमागरम डोशासोबत खाण्यासाठी. आता जेवढं पाणी आपल्याला नॉर्मल हवं आहे तेवढं आपण पाणी घालूयात आणि मस्त अशी चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. इथे चवीनुसार मीठ देखील घालून घेते.
छोट्या भांड्यामध्ये आपण चटणी बनवतो आहे, त्याच्यामुळे खोबरं पहिल्यांदा फिरवून घेतलं की मग आपल्याला कोथिंबीर घालण्यासाठी जागा तयार होते आणि मस्त असं गरजेनुसार पाणी घालून या चटणीला फिरवून घ्यायचे. गरजेनुसार मीठ घालायचं. मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं. थोडंसं चार दाणे मीठ जरी जास्त झालं तरी देखील चटणी तेवढी चवीला छान लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे साखर घालू शकता आणि एकदम हिरवेगार राहण्यासाठी तुम्ही इथे बर्फाचे तुकडे देखील घालू शकता आणि पुदिना असेल तर अतिशय बेस्ट छान चटणी तयार होते. विदाऊट फोडणी खूप छान लागते गरमागरम डोशाबरोबर खाण्यासाठी. लगेचच डोसा तयार झाला की चटणी लगेच खायची असेल तर विदाऊट फोडणी चटणी खावी, खूप छान लागतो डोसा आणि चटणी हे कॉम्बिनेशन. तर चला आता आपल्याला डोसा करायचा आहे, तर बॅटरमध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्वच बॅटर मी लगेच वापरणार आहे, त्याच्यामुळे मी पूर्णच बॅटरमध्ये मीठ घालून घेतले आणि चांगला मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही थोडंच बॅटर वापरणार आहात तर मग तेवढ्यामध्येच मीठ घालायचं, गरजेनुसारच बॅटरमध्ये मीठ घालायचं. तर चला, हा आहे बिडाचा छान असा तवा, मस्त बिना तेलाचे देखील छान डोसे याच्यावरती निघतात, फक्त टेम्परेचर मेंटेन असेल तर. तर तव्याला गॅसवर ठेवून मस्त त्याला चांगलं कडकडीत तापून देणार आहे आणि मग त्याच्यावरती पाणी शिंपडून टेम्परेचर कमी करायचं, चांगलं कपड्याने पुसून घ्यायचं. तुम्ही बघताय मस्त पहिला क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कांद्याने थोडंसं तेल लावून देखील डोसा काढू शकता. तुम्हाला हवा तर क्रिस्पी किंवा सॉफ्ट असा डोसा या तव्यावरती बनवू शकता. तर मी पहिला जो डोसा बनवलेला आहे तो मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही बघता जेवढा कुरकुरीत आपल्याला हवा आहे. हा लोणी डोसा आहे त्याच्यामुळे जाडसर आहे, जास्त आपण त्याला तव्यावरती पसरवलं नाही. तर हे पहा, तवा चांगला तापल्यानंतर पाणी शिंपडलं आहे, कपड्याने चांगलं पुसून घेतलं. गॅस बारीकच केलेला आहे. ज्यावेळेस आपण डोसा पसरवतो एक पळीभर बॅटर घेतला आहे, जास्त पसरवायचं नाही. आणि थोड्याच वेळात झाकण न ठेवताच तुम्ही बघाल की मस्त त्याला जाळी पडते. आणि डोसा पसरवून झाल्यानंतर तव्यावर घातल्यानंतर गॅस मी केला आहे मोठा. आता हा दुसरा डोसा आहे. पहिला डोसा घातला त्यावेळेस मी कांद्याने थोडंसं तेल लावलं होतं. हा दुसरा डोसा घातला आहे त्यावेळेस मी तव्याला बिलकुल तेल लावलं नाही, पाण्याने टेम्परेचर कमी करून डोसा घातलेला आहे. तर तुम्ही बघता मस्त जाळी पडलेली आहे, चांगले मोठे मोठे होल झालेत. आणि मी जाळी झाल्यानंतर त्याच्यावरती तूप लावलेलं आहे. तुम्ही इथे लोणी लावू शकता, म्हणजे लोणी डोसा तयार झाला. तर आता इथे हा होतोय तूप डोसा तयार. तर तुम्ही बघताय मस्त असा क्रिस्पी झालेला आहे एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने सॉफ्ट असा.
तर डोसा काढून घेताना तुम्ही चाळणीवरती किंवा टोपल्यामध्ये काढून घेऊ शकता, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाहीत. आणि मोठ्याच गॅसवरती मस्त असं त्याला आपण शेकून घेतलेला आहे. तुम्ही बघताय मस्त जाळी पडलेली आहे. आणि पहिल्यांदाच परत तो काढून घेताना एवढी जाळी त्याला पडलेली आहे की हलका झालेला आहे की तो थोडासा कलथ्याने तुटला, साईडने एक तुकडा निघाला. हा दुसरा डोसा मी दाखवते तुम्हाला, न तुटता असा छान आपण त्याला पलटी करून घेऊयात. खालची बाजू मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे आणि भरपूर अशी जाळी पडलेली आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने थंडीत देखील मस्त जाळीदार असा लोणी डोसा, तूप डोसा, तेल डोसा, जे लोणी नसेल तर तूप लावू शकता, बटर लावू शकता, काहीच नसेल तर तेल लावू शकता, तरी देखील छान असा मस्त ताज्या ताज्या नारळ चटणीसोबत खूप छान लागतो. जर तुम्हाला बिना फोडणीची चटणी आवडत नसेल तर तुम्ही जिरे मोहरीची फोडणी कढीपत्त्याची देऊ शकता, ती दिवसभर दोन दिवस देखील टिकेल. पण जी बिना फोडणीची चटणी आहे ती चार पाच तासच टिकेल. थंडी आहे त्याच्यामुळे चार पाच तास टिकेल, पण गरमी असेल तर ती दोन तासातच खराब होते. तर मस्त असा क्रिस्पी जाळीदार स्पॉन्जी डोसा आपला तयार झालेला आहे. नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. पोटभरीचा नाश्ता, दिवसभर देखील तुम्हाला भूक लागायची नाही असे दोन डोसे खाल्ले तर. तर चला थंडीमध्ये मस्त असा संडे स्पेशल किंवा डेली देखील हा नाश्ता तुम्ही बनवू शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. छान असा स्पॉन्जी डोसा आपला तयार झालेला आहे. Thank you.